बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या 26 गोवंश जातीच्या जनावरांची सुटका केली आहे. पाटोदा येथून चोरीछुपे पद्धतीने जनावरे इतर ठिकाणी पाठवण्यात येणार असल्याची गुप्त माहिती मिळताच येवला व मालेगाव येथील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने छापा टाकत 26 जनावरांची सुटका केल्याने परिसरात गोरक्षकांचे कौतुक होत आहे.
सियावर रामचंद्र की जय! पवनसुत हनुमान. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आज मालेगाव आणि येवला येथील गोरक्षकांनी एक दैदिप्यमान अशी कामगिरी केली आणि त्या कामगिरीच्या माध्यमातून 26 गोमाता व गोवंश कत्तलीला जाण्यापासून वाचवण्यात आले. या कारवाईमध्ये येवला शहर पोलीस प्रशासन, येवला ग्रामीण पोलीस प्रशासन यांचं सुद्धा अनमोल असं सहकार्य आम्हाला मिळालं.